स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
तुंगी ग्रामस्थांना रस्त्याअभावी रुग्णाला झोळी करून रुग्णालय गाठावं लागलंय. गुरुनाथ जगन्नाथ सुपे असं रुग्णाचं नाव आहे. दरम्यान हा तरुण झोपेतच असताना शरीराची हालचाल होणं बंद झालं होतं. दरम्यान गावापर्यंत नव्यानं तयार करण्यात आलेल्या रस्त्याची दुरावस्था झाल्यानं वाहन गावापर्यंत पोहोचू शकत नव्हते. अखेर ग्रामस्थांनी कापडी झोळीचा सहारा घेत कशेळे रुग्णालय गाठलं. तुंगी गावाच्या रस्त्यासाठी आतापर्यंत लाखो कोटी रुपये खर्च झालेत. निकृष्ट दर्जाचे झालेले बांधकाम यामुळे मान्सूनच्या सुरुवातीलाच हा रस्ता वाहून गेल्यानं ग्रामस्थांच्या नशिबी ही परवड सुरू झाली. कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून तुंगी गावाची ओळख आहे. महसुली नकाशावरील उंच डोंगरावर वसलेले जेमतेम साडेपाचशे लोकांच्या वस्तीचं हे गाव आहे. परंतु भारत स्वातंत्र्याच्या नंतर प्रथमच ग्रामस्थांना खासदार बारणे यांच्या पुढाकारानं लाईट पोहोचली. त्यातच ग्रामस्थांच्या मागणीनंतर बारणे यांनी रस्त्यासाठी मंजुरी मिळवून निधी देखील खर्च केला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून देखील लाखो रुपये निधी रस्त्यासाठी खर्च करण्यात आला. गावापर्यंत रस्ता तयार होतोय त्यामुळे ग्रामस्थ खुश होते. मात्र ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्यानं तसंच इंजिनियरनं कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता रस्त्याची बांधणी केल्यानं मान्सूनच्या सुरुवातीलाच या रस्त्यावरील डांबर पाण्यात विरघळून वाहून गेले. रस्त्याची दुरावस्था झाल्यानं येथे चालणं देखील मुश्किल होऊन बसल्यानं वाहन पोहोचत नाही. याआधी ग्रामस्थांची गैरसोय होत होती, मात्र याहीपेक्षा बिकट परिस्थिती आता तयार झाल्याचं ग्रामस्थ सांगतात. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाबाबत ग्रामस्थांनी आवाज देखील उठवला, परंतु झोपलेलं प्रशासन जागं होत नाही. त्यातच गणेशोत्सवाला सुरुवात होत असताना तुंगी गावातील बावीस वर्षीय गुरुनाथ जगन्नाथ सुपे याला झोपेतच असताना भोवळ आल्याचं सांगण्यात आलं. त्याच्या शरीराची कुठलीच हालचाल होत नसल्यानं घाबरून गेलेल्या कुटुंबातील ग्रामस्थांनी रस्त्याअभावी झोळीचा वापर करत खांद्यावर या तरुणाला घेऊन डोंगर उतरून नंतर वाहनानं कशेळे असा सात किलोमीटरचा प्रवास करावा लागला. आज गावात रस्त्याचं झालेलं काम चांगल्या पद्धतीनं केलं असतं तर गावात वाहन पोहोचलं असतं. रुग्णाची होणारी ही ससेहोलपट थांबली असती. स्वातंत्र्याच्या नंतर प्रथमच गावात रस्ता तयार केला जात असल्यानं शासनानं देखील याचे योग्य नियोजन करणं गरजेचं होतं, परंतु तेही झालेलं नाही. आजपर्यंत रस्त्यासाठी लाखो कोटी रुपये खर्च झालेत. ग्रामस्थांच्या नशिबी जिवंतपणी भोगावी लागणारी यमयातना यामुळे येथील रस्त्याच्या कामाबाबत पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे आता तरी येथील प्रशासन, लोकप्रतिनिधी जागे होणार का म्हणून प्रश्न आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.